नमस्कार मित्र, मी विनायक फंड, आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्र, आपण संतोष गाजरे यांनी त्याच्या अंगणामध्ये जी फुलवलेली कमळाची बाग आहे त्या संदर्भात कमीत कमी 3 ते 4 व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे. आठवड्यापूर्वीच आपण कमळाची बाग भाग 1 आणि कमळाची बाग भाग 2 असे 2 भाग बघितले. त्याचप्रमाणे त्याच्या अगोदरच सहस्रदल कमल त्याच्या अंगणात उमललं होतं आणि ती पहिली कळी होती. अतिशय दुर्मिळ असं ते सहस्रदल कमल ज्यावेळेस उमललं त्यावेळेस संतोष गाजरे आणि परिवाराच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आपण अनुभवला. त्यांनी त्या सहस्रदल कमलाची यथोचित अशी पूजा पण केली. आज दुसरी कळी आज उमलत आहे आणि आज आपण बघणार आहोत. आज
नमस्कार, मी संतोष गाजरे, मुक्काम पोस्ट गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज आपण सहस्रदल कमल कसं फुलवतो हे बघणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण सहस्रदलाबद्दल बरीच माहिती बघितली, तर आता आपण सहस्रदल कसं उमलतं ते बघूया.
सहस्रदल
आता हे सहस्रदल उमलण्याच्या तयारीत आहे.
बर, हो हो,
बघा, तुम्ही पाकळ्या मोकळ्या झाल्यात त्याच्या. तर त्याला उमलण्यासाठी एनर्जी कमी पडते थोडीफार का होईना, म्हणून ते हाताने कसं उमलतं ते आपण प्रत्यक्षात बघणार आहोत.
हां, म्हणून आपण आता हाताने बर,
मोठं फूल आहे खूप आणि त्याला उमलण्याला एनर्जी कमी पडते, तर प्रत्यक्षात बघूया आपण कसं उमलायचं ते.
तर बर, आणि मग जे तळ्यात वगैरे असतं मग ते आपोआप उमलतं ते.
हो, तळ्यात काय असतं की एनर्जी नक्कीच त्याला भरपूर मिळते, जागा भरपूर असते आणि हवं ते न्यूट्रिशन ते त्याला मिळतं, पोषक त्यातून मिळतं.
बर बर, त्याला पोषक मिळतं. बर
आपण रेस्ट्रिक्शन आणलेत तळ्यातून, आपण त्याला छोट्या पॉटमध्ये आणले, त्यामुळं त्याला नक्कीच एनर्जी कमी मिळते.
बर
त्यामुळे त्याला असं हाताच्या सहाय्याने उमलून घ्यावं लागतं.
बर
म्हणजे आतापर्यंत तळ्याव्यतिरिक्त जितकेही आपण ह्या अगोदर यूट्यूबला म्हणा किंवा फेसबुकला कुठेही जे व्हिडिओ बघितले असतील सहस्रदलाचे, ते नक्कीच 100% हाताने उमलून घ्यावेच लागतात.
बर बर बर
असं ते त्याच्या त्याच्या पद्धतीने नॅचरली उमलत नाहीच, कारण त्याला तितकी जी स्पेस आहे तितका त्याला एनर्जी पाहिजे, ती एनर्जी त्याला कमी पडते, त्यामुळं आपण ते उमलून घेतोय.
पडते. आता साधारणतः संतोष आपण हा दुसरा लेअर चालू केला आहे.
चालू केलं आहेत. हो, हळूवारपणे पाकळ्या खाली फोल्ड करून घ्यायच्या असतात.
बर बर
हळूवार केल्याने ते आपोआप इझिली मोकळ्या होत चालतात.
बर बर
खूप जोरात करायची गरज नसते, कारण नाजूक असतं ते खूप, त्यामुळं हळूवारपणे खाली करत जायच्या.
बरोबर आहे.
जसं जसा लेयर संपत चालेल तसं तसं पुढचा लेयर पुढचा लेयर करत जायचा.
आणि बर बर बर.
संतोष, आज सोमवार आहे. विशेष म्हणजे श्रावण आज सुरुवात होतोय.
हो, श्रावणी सोम होतोय, सोमवार आहे.
आज पहिला सोमवार पण आहे आणि मला वाटतं एक वेगळा शुभ संकेत तुमच्यासाठी असेल, कारण अगोदर एक फूल उमलून गेलेलं आहे आणि ते बहुतेक मागच्या महिन्यात.
हो, उमलून गेलेले. हो हो, मागच्या महिन्यात 23 जुलैला पहिलं फुल उमललं होतं, त्याचं पण आपण अपडेट दिलं होतं आणि तेव्हाच आम्ही त्याची पूजा केली, कारण
बरं, आणि हे बरं, अतिशय दुर्मिळ असं
आपल्या दुर्मिळ आणि आपल्या भारतीय संस्कृतीत हो पूजनीय असं फूल आहे.
संस्कृतीमध्ये. बरं बरं. आता ही जी दुसरी कळी, ही तिसरी कळी असेल, बरोबर ना?
दुसरी कळी आहे, तिसरी कळी आहे ती.
इथं एक येऊन गेलेलं, बरोबर, ही जागेवर.
इथे हे पहिलं फ्लावर होतं, वरती बघितलेली दुसरी कळी, तिसरी कळी आणि ही आहे चौथी कळी.
आणि ही चौथी कळी.
म्हणजे ह्या पॉटमध्ये आपल्याला एकूण 4 कळ्या आहेत, 4 फुलं यात बघायला मिळणार आहे.
चार कळ्या मिळाल्या, चार फुलं, बरोबर आहे.
जवळपास उंची जर बघितली तर या फुलापेक्षा निश्चितच उंचावर आहे. किमान 5 ते 5.5 फूट याची उंची आहे.
बर बर, म्हणजे अगदीच अगदीच तुझ्या खांद्याला वगैरे.
आता मी हाईटवरती उभा आहे, त्यामुळं ते आणि माझ्या चेहऱ्यासमोर आत्ताचंच फुल आहे आणि त्यापेक्षा पण जास्त उंची पुढच्या फ्लावरची असणार आहे.
बरोबर आहे. बरं, बरोबर आहे.
आणि तो कदाचित उमलण्यासाठी अजून 20-25 दिवस पण घेऊ शकतो.
आणि याचा आकार पण मोठा वाटतोय पहिल्यापेक्षा,
हो, पहिल्यासारखा नक्कीच तो पहिल्यापेक्षा मोठा आहे आणि या
आणि कदाचित रंग पण थोडासा वेगळा.
रंग पण थोडासा वेगळा आहे, डार्क आहे. आता मोठा लेअर संपलाय, आपल्याला आता छोटा लेअर उमलायचा आहे, तो बघूया कसा उमलतो.
बरं, वा, बर बर,
हळूवारपणे हाताच्या साहाय्याने फक्त खाली करायचं आहे. हे बघा, ओपन होत आहे.
वा वा, अप्रतिम. काय ते शब्द उपमाच नाही त्याला.
हो, नक्कीच.
आणि संतोष, ते उमलताना सुवास येतोय, एवढा सुगंध येतोय. वा,
हो, असं म्हणतात की फुलांचा सुगंध घेऊ नये, परंतु ते उघडतानाच इतका छान सुगंध येतोय, येतोय.
घेऊ नये, बरोबर आहे. तो तो श्वासाबरोबर तो सुगंध आत येतोच आहे आणि त्याला आपण काहीही करू शकत नाही.
हो हो
पण अतिशय सुंदर असं हे फुल उमललेलं आहे
आहे. हो, आणि निश्चितच पहिल्यापेक्षा त्याचा आकार आणि रंग मोठा आहे.
निश्चित.
हो,
आणि आता मागच्या आपण व्हिडिओमध्ये सहस्रदल कमलाची बरीच माहिती आपण घेतलेली आहे आणि त्यात तू खूप छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहे काय, आणि प्रेक्षकांना तो आवडलाच, पण आता पण हा व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही.
घेतलेली होती. हो, सांगितलेल्या आहेत, पण आवडलेलाच. हो, राहणार नाही. मागच्या ह्याच्यात आपण उमलताना नव्हता घेतला, तो आता आपण घेतला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
सहसा सहस्रदलाचं फुल मोठं असल्यामुळे त्याला वजन द्यायची गरज असते. आपण बघू शकतो ते हलतंय असं, पण याचे दांडा आपण म्हणू शकतो, फुलाचा जी दांडी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळं शक्यतो गरज नाही.
बरोबर आहे. हां, बरं बरं.
श्रावण मास आहे आणि रिमझिम पावसाची आता परत सुरुवात झाली आहे
आता सुरू झालं, बरोबर आहे.
आणि आज पहिला सोमवार आहे. नक्कीच हेही वातावरण आहे.
अतिशय सुंदर वातावरण आहे.
नक्कीच हेही फुल महादेवाच्या चरणी जाईल.
चरणी आज अर्पण होईल.
हो, आणि व्यवस्थित छानपणे उमललंय.
<laughs> आणि आता तुम्ही याची पूजा वगैरे करणार का?
हो, याची पूजा करणार आहे, कारण भारतीय संस्कृतीत पूजनीय असं फूल आहे आणि पौराणिक म्हणायला काहीच हरकत नाही, जुनं पौराणिक फूल आहे हे.
बरं. निश्चित निश्चित. बरोबर आहे.
याची आपण आता पूजा करूया.
बरं बरोबर. तर आता संतोषची मिसेस सौ वैष्णवी या ठिकाणी दोघंही पूजा करतायत. खूप सुंदर असं हे फूल उमललेलं आहे आणि आज श्रावणातला पहिला सोमवार. संतोष खूप खूप छान अशी ती कमळाची बाग तो फुलवली आहे आणि लोकांना ती आवडते. आणि आज परत आपण सहस्रदल कमल फुलताना बघतोय काय, याचा निश्चितपणे आनंद आहे. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.